त्यामुळे ते निर्यात मुलं कमी झालं पाहिजे असे आणखी एक प्रवास आहे की कांदा व्यापारी आहे त्यांनी सतत शेतकऱ्यांना या प्रश्नावर वेढी धरलेला आता या बाबतीमध्ये वस्तुस्थिती काय आहे याच्या संदर्भात आता चौकशी मी करतोय कारण आज पाच लाख मेट्रिक टन कांदा आपल्याला निर्यात करायचा आहे आणि कांदा आपल्याला मिळत नाही आजच्या स्थितीमध्ये आता जर निर्यात निर्यात मूल्य कमी केल्यामुळे आपलं जास्त आहे म्हणून जात नाही ते कमी केल्यामुळे जाणार आहे मला वाटतं आज शेतकऱ्यांच्याकडे किती टक्के कांद कांदा उपलब्ध आहे हे सुद्धा पाहण्यासारखं आहे म्हणून निश्चितपणे निर्यात मूल्य कमी झालं पाहिजे शेतकऱ्यांचा कांदा उत्पादकाचा अधिक निर्यात होऊ शकला पाहिजे हीच भूमिका राज्य सरकारची केंद्राची आहे तरी आपण त्याप्रमाणे मी स्वतः मान्य पियुष गोयल त्यांना समक्ष विनंती केलेली आहे मला वाटतं आज त्या संदर्भात काही निर्णय अशी अपेक्षा आहे टीका केली आहे सुप्रीम कोर्टाने देशाचा गृहमंत्री झाला असं की आता हे वैफल्यातून सगळ्या टीका करतायत मला वाटतं शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी मला वाटतं अशा पद्धतीचे टीका करणे व्यर्थ आहे राजकीय भूमी राजकीय आरोपाला राजकीय पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे आणि म्हणजे एकेकाळी शरद पवारांनी पाऊस फोटल जे गुन्हेगारी विमान आणले हे लोकांना माहिती आहे ना मग हेच आपण राजकारण त्यांच्या गरज बसायची का आज अमित भाईंना आमचे नेते आहे ते मान्य सर्वोच्च न्यायालयाचा काही निकाल झाल्यानंतर त्याच्यात त्यांना आता मिळालेलं आहे पूर्णतः आहे ते देशाचे गृहमंत्री यापूर्वी जे सरकार मोठ होते आता झाले त्यांची सत्तर कलम हटवण्यापासून देशाच्या अंतर्गत सुरक्षते बद्दल जे काम त्यांच्या काळात झालं आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यापूर्वी कधी घडलं नाही उद्धव ठाकरे आज वाढदिवस आहे शुभेच्छा आहेत माझे जुने मित्र आहेत ते म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या बद्दल एक अतिशय सहानुभूत यांनी त्यांच्या विशेष आस्था असणार आस्था माझ्या मनात आहे आणि आणि त्या फार जुनी माझी ओळख आहे त्यांची महाराष्ट्रात त्याच्यावर मुख्यमंत्री म्हणून उल्लेख करण्यात आलेला आहे मुख्यमंत्री राज्यामध्ये तर बरेच मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांच्या काँग्रेसचे लोक जे वेगळे मुख्यमंत्री आहेत शिव उमाटाचे वेगळे आहेत राष्ट्रवादीचे वेगळे आहेत त्यांना एक लक्षात येत नाही की राज्या राज्याची जनता आहे हे ठीक आहे कि लोकसभेच्या मध्ये एक वेगळी परिस्थिती होती पण या सर या निवडणुकीमध्ये पुन्हा महायुतीचं सरकार येणार आणि महायुतीचा मुख्यमंत्री येणार नाही पण फडणवीसांना देशातली राज्यातली जनता खरंनायक मांडते आणखी पावसाळ्यात उजवलेली चक्री असं संजय राऊत सकाळी केली होती मला वाटतं मी याच ठिकाणी मागे बोललो की संजय राऊत हे डोक्या परिणाम झालेला त्याच्या अशा लोकांच्या बद्दल त्याच्या प्रतिक्रियेबद्दल आपण बोलण्यात मला वाटत नाही की आपण त्यासाठी तिजोरीत पैसे नाहीये असं म्हटलं जातं आणि अजित पवारांनी निधी शिल्लक नाही असं देखील बोटेल आहे आणि योग्य वस्तुस्थिती काय आपण महसूलमध्ये आहात खरंच राज्य सरकारकडे तिथं पैसा आहे का असे राज्याची क्षमता जी आहे ही मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करण्याची आहे भारत सरकारकडून प्रसंगी कर्ज काढण्याची क्षमता आपल्याला अजून आहे जनतेच्या विविध अशा लोक लोकभिमुख उपक्रमासाठी म्हणजे लाडके बहीण असेल लाडक्या भावाची योजना आपण आणलेली आहे वीज बिल माफ केलेलं आहे आपण नंतर मुलींच उच्च शिक्षणाचं मुलीचं त्यांची फी माफ केलेली आहे अशा या कल्याणकारी योजनेमध्ये महाराष्ट्राच्या प्रकाशित राज्याच्या प्रकाशित राज्यामध्ये निधी चिंता नाही आहे त्यामुळे मला वाटत नाही की निधी अभावी काही योजना बंद राहतील तुम्हाला की या सगळ्या योजनेचा जो निधी आहे त्याच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल हा तुम्हाला विश्वास देऊ शकतो शरद पवार आणि मराठा आंदोलकांमध्ये चर्चा झाली आणि शरद पवारांचं म्हणणं असं आहे की सरकारने या सगळ्या संदर्भामध्ये लाईव्ह चर्चा करावी असं आव्हान त्यांनी केलेलं आहे असं मला वाटतं चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले पवार साहेब एकदा मराठा आरक्षणाबद्दल काही केलं नाही त्यांनी काय कोणतं काम केलं त्यांनी सांगा विचार मुख्यमंत्री होतो मी मराठा आरक्षणासाठी अमुख केलंय ते प्रयत्न केले फक्त लोकांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण करायचा आणि आपलं राजकीय इंगीत भागवून घ्यायचा हा इतका त्याचा धंदा लोकांनी पाहिलेला नाही